निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दोन राजकीय पक्षांमध्ये काल तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आंबेडकर चौकात सभा सुरू असताना त्या मार्गाने बहुजन मुक्ती पार्टीची प्रचार रॅली जात होती. डीजेचा आवाज हे वादाचं कारण ठरून नंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले आणि बाचाबाची झाली. परिस्थिती चिघळली आणि जोरदार मारहाण देखील झाली. घटनेनंतर बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत पोलिसांकडे कारवाई करण्याची मागणी केली. ह्या बाबतीत आता पोलीस प्रशासन कसं हे प्रकरण हाताळेल ह्यावर लक्ष आहे. प्रतिनिधी तनया कुलकर्णी सोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.
आता आपण पोलीस स्टेशनला आले आहोत, तर झालेल्या हल्ल्याबद्दल तुम्ही काय बोलाल आणि आता पोलीस प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आम्ही जी सदर जी घटना जी झालेली आहे त्याचा निषेध केलेला आहे आणि त्यासाठी केवळ तेवढ्यापुरती मर्यादित न राहता आम्ही आता बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहेत. लेखी तक्रार आम्ही पोलीस प्रशासनाला रीतसर देत आहोत आणि आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे की जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी, त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते उमेदवारी त्यांची रद्द व्हावी अशी आमची मागणी. कारण आम्ही पाहिलं की पहिल्यापासून पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोग जे आहेत हे भाजपला, शिवसेना शिंदे गट यांना समर्थन करत आहे. आणि या ठिकाणी काय होतं आहे की आमच्या रॅलीमध्ये पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त नव्हता, पण या ठिकाणी भाजपची काही 200-300 लोकांची तिकडे सभा होती, तिकडे 50-50 पोलीस होते. म्हणजे हे जाणीवपूर्वक का केलं जातं असं आमच्या मनामध्ये शंका निर्माण होते की हे जे काही षडयंत्र झालेलं आहे, हा जो हल्ला झालेला आहे हा जाणीवपूर्वक केला आहे का? म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला आता लेखी निवेदन देत आहोत आणि अल्टिमेटम देत आहोत की आपण तात्काळ त्या आरोपीला अटक करावं, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी, भारत मुक्ती मोर्चा सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून बदलापूर आणि महाराष्ट्राचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि बदलापूरला एक आंदोलन छेडलं जाईल. लॉ अँड ऑर्डर, कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आमचं कर्तव्य आहे, पण पोलीस प्रशासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर या ठिकाणी आंदोलन निश्चित होईल, 100% होईल आणि याच्यासाठी पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोग जबाबदार राहील.
जसं तुम्ही सांगितलं महिलांवरती पण हल्ला झालेला, त्याच्यावरती महिलांचा काय प्रतिसाद आहे?
महिलांचं आता आमच्या रॅलीमध्ये महिला होते, काही कार्यकर्त्यांना जेव्हा बीजेपीचे गुंड जेव्हा शिरून मारायला सुरुवात केली तेव्हा महिलांनी वाचवायला सुरुवात केलं. मनीषा पोळ म्हणून या ठिकाणी उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 23मधून, तर त्यांनीसुद्धा वाचवण्याचं काम केलं, परंतु त्यांचा पदर खेचला गेला, महिलांचे पदर खेचले गेले, त्यांचे केस खेचले गेले. म्हणजे अशा पद्धतीची ही गुंड प्रवृत्ती या ठिकाणी यांनी केलेली आहे आणि आम्ही याचा निषेध करतो. महिलांचा पण त्यांनी आदर नाही केला, म्हणजे हे जाणीवपूर्वक या ठिकाणी वाद करण्याच्या, मारामारी करण्याच्या उद्देशाने आले होते का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो.